हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. गेले दोन दिवस आम्ही मस्त गेलो होतो पुष्करच्या मावशीच्या नवीन घरी, तुम्ही बघितलंच असेल. आणि छान मस्त आमचा वीकेंड तिथे आम्ही घालवलेला आहे. खूप छान वाटलं आम्हाला तिथे जाऊन, फॅमिली सोबत वेळ घालवून आणि जरा थोडासा चेंज. आणि आपल्या प्रत्येकाला तसा थोडासा एक डेली रुटीनमधनं चेंज लागतो. रुटीन स्टॉप तर करू शकत नाही, पण थोडं पॉज नक्कीच करू शकतो. सो आम्ही सुद्धा मस्त दोन दिवस आमचं रुटीन चेंज करून तिथे जाऊन आलेलो आहोत, मस्त फ्रेश होऊन आलेलो आहोत आणि बॅक टू रुटीन. आणि चहा ठेवते, वाजले साडेचार. आणि रोजचं रुटीन जसं सांगितलं तसं रोजच्या सवयी सुद्धा, चहा साखरेचे डब्बे इथे कायम इकडनं काढायची सवय झाली आहे, पण मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही एका बघितलं असेल आम्ही थोडासा चेंज केलेला आहे. सो तो इथे ठेवले, सो आता इकडनं घेते. आणि असंच होतं आपल्या एखाद्या जागेची म्हणा, एखाद्या गोष्टीची खूप आपल्याला सवय झालेली असते. पुन्हा इथे जेवायला गेले. आज हे सुद्धा सगळं लावणार आहे. ऍक्च्युली दोन दिवस खूप बाहेर गेले, सो जसं तुम्हाला सांगितलं हे त्या दिवशी नवीन होतं आणि नंतर आम्ही बाहेर होतो, सो आज ते सुद्धा छान लावणार आहे. आणि बाकी सगळं किचन मधलं एकीकडे आवरावर चाललेली आहे. आणि काल मावशीच्या इकडनं येताना आम्ही हे पेरू घेऊन आलो. तर सांगायचं वैशिष्ट्य असं की ह्या पेरूची मोठी बाग तिथे होती, आम्ही ॲक्च्युली बघायला गेलो होतो. आणि नॉर्मल मीडियम साईजची अशी तिथे झाडे झाडं होती आणि त्याच्यावरती हे सगळे पेरू छान असे लगडलेले होते. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं, जर आपल्याला ते हवे असतील मग तुम्हाला किती हवे त्या वजनानुसार ते झाडावरनं फ्रेश पेरू काढून देत होते. सो येताना आम्ही हे दोन किलो घेऊन आलो होतो, पण आता ह्यातले दोनच राहिले कारण चवीला सुद्धा ते तितकेच गोड आहेत. सो असे आम्ही पेरू सुद्धा घेऊन आलेलो येताना. आणि चहा होतोय एकीकडे. मेथी सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, आज मी ती निवडून ठेवली आहे. आणि आज मी परत मेथीचे वडे करणार आहे. ॲक्च्युली मागच्या वेळेला केलेले तर माझ्या बाबांना देता नव्हते आले आणि आज आम्हाला सुद्धा डिनरला मी ते करणार आहे. आमच्याकडे सुद्धा सगळ्यांना ते खूप आवडले. सो आज ते मेथीचे वडे सुद्धा करणार आहे. मेथी निवडून ठेवली आहे त्याच्यासाठी. आणि कोथिंबीर सुद्धा जुडी आणली होती आणि दोन दिवस आम्ही बाहेर होतो, सो आज जरा ती सुद्धा कामं करून घेतली आहे. सो कोथिंबीर सुद्धा निवडून ठेवली आहे.
तर चहा पिऊन झालाय आणि आता मी कालच्या सगळ्या बॅग अनपॅक करणार आहे. तर काल तुम्ही बघितलं असेल आम्ही जाताना नेल्या होत्या चार बॅग. सो आता त्या सगळ्या अनपॅक करायच्या आहेत. त्यातली राहूची खेळण्यांची बॅग ऑलरेडी अनपॅक करून झाली आहे, कारण त्याला लगेच आल्याला खेळणी हवी होती. आणि या बाकीच्या तीन सगळ्या करायच्या आहेत. काही कपडे धुवायचे आहेत, काही आमचे वापरले नाही गेलेत. सो ते सगळे आता बॅगमधनं काढणार आहे. हे सगळे राहूचे कपडे, जसं सांगितलं आई आणि राहूची एक बॅग केली होती आणि काही काही वापरले गेलेत, काही काही नाही वापरले गेलेत. सो आता हे जे नाही वापरले गेलेत ते सगळे पटकन कपाटात ठेवून घेते. आणि हे आईचे कपडे जे वापरले नाही आहेत ते परत कपाटात सगळे ठेवून येते. आणि हे राहूचे कपडे जे वापरले नाही गेलेत ते सुद्धा ठेवून देते. आणि ऑलमोस्ट राहूचे सगळे कपडे वापरले गेलेत, कारण इतका खेळलाय तिथे, घाम माती, त्याच्यामुळे अगदी हार्डली एक त्याचा नाईट ड्रेस फक्त चांगला राहिलाय. आणि आता बाकी सगळे कपडे त्याचे धुवायला टाकतेय. ही बॅग अनपॅक झाली आहे. आता पुढची आमची आमचे सुद्धा जसं मी तुम्हाला म्हटलं की तिथे सुद्धा व्हिडिओ शूट करायचे होते, त्याच्यामुळे एक्स्ट्रा कपडे नेले होते. सो माझे तर ऑलमोस्ट वापरले गेलेत. पुष्करचे पण एखाद दुसराच ड्रेस म्हणा किंवा जॅकेट. आणि मेन थोडंसं काय झालं ना, आम्हाला वाटलं होतं की तिथे थंडी असेल, पण फार अजिबात थंडी नव्हती, त्याच्यामुळे हे जॅकेट्स वगैरे काही वापरले नाही गेले, चांगले आहेत सगळे. सो आता ते सुद्धा सगळे कपाटात ठेवते. आणि हे आमचे कपडे जे आम्ही नाही वापरले, सो हे सुद्धा सगळे पटापट कपाटात ठेवून घेते. आम्ही सगळे मुद्दामून थोडेसे एक्स्ट्रा नेले होते की पटकन प्रवासात काही बाबा उलटी झाली किंवा काही, किंवा तिथे आम्ही कुठे फिरायला वगैरे गेलो तर. पण आमचे दोन दिवस तिथेच खूप छान गेले, आम्ही मस्त एन्जॉय केलं. सो ही बॅग सुद्धा अनपॅक झाली आहे. आणि आता बास्केट, बास्केटमध्ये तसं आता जेवढं नेलं होतं तेवढं नाहीये, कारण खाऊ वगैरे तिथे आम्ही सगळा खाल्लाय. पण येताना थोडंसं हे राहूने घेतलं होतं थंडीसाठी, तेच ठेवलंय. एक्स्ट्राच्या पिशव्या ठेवल्या होत्या पटकन गाडीत वगैरे लागल्या तर त्याच आहेत. राहूचा हा एक्स्ट्रा ड्रेस ठेवला होता. बाकी हे खाऊचे डब्बे सगळे रिकामे झालेत ऑलमोस्ट. हे सगळे डब्बे चमचे सगळं घासायला टाकते.
आणि कुठूनही बाहेर जाऊन आल्यावरती सगळ्यात मेन काम म्हणजे कपडे धुणं. आमचे सुद्धा एवढे कपडे निघाले धुवायचे. सो पटापट आधी बालदीत घेते आणि मग मशीनला लावते.
सुट्टीनंतर बॅक टू रुटीन येणं हे नेहमीच कठीण जातं, कारण आपल्या या धकाधकीच्या आयुष्यात सतत आपण कशाच्या ना कशाच्या तरी मागे धावत असतो. यात आपल्याला आपलासा असा वेळ कधीच मिळत नाही, ज्याला आपण मी टाईम म्हणतो. आणि असा हा स्वतःसाठीचा वेळ मिळण्यासाठी आपण रुटीनमधून ब्रेक घेऊन कुठेतरी फिरायला जातो. त्या मी टाईममध्ये आपण जे जे काही करतो, मग आराम, खाणं, फिरणं, निवांत गप्पा, हे सगळं आपण आपल्यासाठी करत असतो, आपल्या एन्जॉयमेंटसाठी करत असतो. आणि ह्या सगळ्यात वेळेचं बंधन कुठेही नसतं. असा हा स्वतःसाठीचा वेळ मिळतो न मिळतो, लगेचच वेळ येते ती रुटीनमध्ये परतण्याची. माझंसुद्धा दोन दिवसांच्या ह्या एन्जॉयमेंटनंतर पुन्हा रुटीन सुरू झालं आहे. पण ह्या रुटीनमध्ये पहिले एक दोन दिवस ते क्षण, त्या गप्पा, ती एन्जॉयमेंट ह्यातच आपलं मन रेंगाळत असतं. पण हेच मनाचं रेंगाळणं आपल्याला आपल्या रुटीनमध्ये परतण्यासाठी मदत करत असतं.
सो मशीन लावून झालंय, देवाला दिवा सुद्धा लावून झालाय आणि आता डिनरची तयारी करतेय. आणि जसं तुम्हाला सांगितलं की मेथीचे वडे करणार आहे, पण त्याचबरोबर वरण भात सुद्धा करायचा आहे. सो पटापट आधी मी कुकर लावून घेतेय आणि वड्यांची इन डिटेल रेसिपी मी माझ्या एका व्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. सो तो व्लॉग सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि आता पटापट जेवण करून घेते.
जेवायला मेथीचे वडे करणार होतेच, पण त्याबरोबर फोडणीचं वरण आणि गरम गरम भात असं सुद्धा ठरवलं होतं. आणि तसं थोडंसं ट्रॅव्हल करून आल्यामुळे सिंपल आणि साधं असं जेवायला आज आम्हाला हवं होतं. सो म्हणून मग वरण भात आणि मेथीचे वडे असा बेत केला होता. भात आणि डाळ स्वच्छ धुवून कुकरला लावून घेतलं आणि लगेचच मी तयारी करायला गेले ते म्हणजे मेथीच्या वड्यांची. मेथी आज ऑलरेडी मी निवडून ठेवली होती, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून आधी मी ती पटापट चिरून घेतली. बाकीची सुद्धा तयारी मी एकीकडे साईड बाय साईड करून ठेवली होती. मेथी चिरे चिरेपर्यंत कुकर झाला होता. गार झाल्यानंतर वरणाला सुद्धा फोडणी टाकली आणि नंतर तोपर्यंत तेल गरम होत होतं आणि पटापट वडे शॅलो फ्राय करायला ठेवले.
हे मेथीचे वडे आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतात. मेथीचे वडे बनवण्याचा इन डिटेल व्लॉग मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. मागच्या वेळेला जेव्हा मी हे वडे बनवले होते तेव्हा मला बाबांकडे ते देता नव्हते आले. तर मग आज जेव्हा मी प्लॅन केला की वडे बनवूया तेव्हा म्हटलं आज बाबांनासुद्धा देऊन येऊया. वडे एकीकडे शॅलो फ्रायला टाकल्यानंतर मी आजूबाजूची बाकीची भांडीसुद्धा लगेचच आवरायला घेतली, कारण वडे शॅलो फ्राय व्हायला थोडासा वेळ लागतो, तोपर्यंत बाकीची कामं होतात.
तर जेवण वगैरे सगळं तयार झालेलं आहे, वडे वगैरे सुद्धा मस्त फ्राय केलेत आणि आता आम्ही जेवायला बसायच्या आधी पटकन बाबांकडे देऊन येते. सो पटापट आधी रेडी होते आणि मग आम्ही निघतोय.
अशा तऱ्हेने त्या दोन दिवसांच्या एन्जॉयमेंटनंतर माझं डेली रुटीन पुन्हा सुरू झालं आहे.
Vlog created by PushkarAnkita.